पाहताय ना आपला चिवडा किती कुरकुरीत झाला आहे, एकदम चुराच होतोय. आणि हा तळलेल्या पोह्यांचा चिवडा नाही आहे बरं का, तरी पाहताय ना किती कुरकुरीत झाला आहे. तेलकट तर तो अजिबात नसणारच आहे. आणि आपण ज्या पद्धतीनं तो तयार केला आहे ना त्यामुळे तो अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे, अजिबात लूज पडणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित खमंग कुरकुरीत चटकदार स्वादिष्ट भाजक्या पोह्यांचा चिवडा. खमंग कुरकुरीत चटकदार चिवडा करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला पाव किलो भाजलेले जाड पोहे घ्यायचे. आपण प्रवासी पोह्यांचा चिवडा करतो ना, ते पोहे आपल्याला इथे घ्यायचे. म्हणजे हेच पोहे घ्यायला हवेत असं काही नाही, तुम्ही कोणतेही भाजलेले पोहे घेऊ शकता. चिवडा करण्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी भाजकी डाळ म्हणजेच फुटाणा डाळ, हिला पंढरपुरी डाळ असंही म्हणतात, 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 1 वाटी चांगला फ्रेश कढीपत्ता आणि 10-12 तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. हे झाले बेसिक जिन्नस. या व्यतिरिक्त काय काय लागतंय ते आपण आता चिवडा करताना पाहूया. आता आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि हे पोहे आपल्याला मध्यम आचेवर 2 बॅचमध्ये खमंग खरपूस भाजून घ्यायचे, परंतु मध्यम किंवा मंद आचेवरच भाजायचे, मोठ्या आचेवर भाजायचे नाही आहेत. तसे तर हे पोहे भाजलेलेच असतात, परंतु मार्केटमधून घरी आणता आणता ते थोडेसे लूज पडलेले असतात, म्हणून आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचे, खूप भाजायचे नाही आहेत. 2-3 मिनिटांनंतर पोहे मुठीत घेऊन पाहायचेत. पोहे अगदी गरम लागतात म्हणजे आपले पोहे भाजून झालेत. आता आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे. इथून पुढे उरलेले पोहेसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचे. काही जण हे पोहे तळूनसुद्धा घेतात, परंतु तळून घेतल्यानं चिवडा खूप तेलकट होतो, म्हणून आपण भाजून घेतोय. आता याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे आपल्याला रंग बदलेपर्यंत मंद आचेवर एकसारखे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळताना अतिशय काळजीपूर्वक तळायचे. शेंगदाणे जर करपले ना तर सगळ्या चिवड्याची चव बिघडते. हे पहा अगदी 2 मिनिटातच शेंगदाण्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. शेंगदाण्यांना तळे गेलेत याचा अर्थ आपले शेंगदाणे खरपूस खमंग तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आणि भाजलेल्या पोह्यांवर घालायचे. याच गरम तेलामध्ये आपल्याला लगेचच फुटाणा डाळ तळायला सुरुवात करायची आहे. फुटाणा डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवरच तळायची आहे. फुटाणा डाळ तळताना तेल अगदी चांगलं गरम असायला हवं. जर कोमट तेलात फुटाणा डाळ तळली ना तर तिचा कच्चा उग्र दर्पा येतो. हे पहा आपल्या फुटाणा डाळीनं रंग बदलायला सुरुवात केली, घरभर दरवळसुद्धा पसरलाय. आता ही फुटाणा डाळसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि भाजलेल्या पोह्यांवर घालायची आहे. आता आपल्याला याच गरम तेलामध्ये मूठभर काजू पाकळ्या घालायच्या आणि ह्या काजू पाकळ्या आपल्याला फक्त मिनिटभर तळून घ्यायच्यात. काजू लगेच तळले जातात, करपले तर चांगले लागत नाही, म्हणून अतिशय काळजीपूर्वक तळायचे. हे पहा आपले काजू लगेचच तळून झाले आहेत, काजूनं रंग बदललेला आहे. आता हे काजू देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवर घालायचे. काजू घालायलाच हवेत असं काही नाही, तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करा, परंतु काजूंमुळे चिवडा पौष्टिक तर होतोच, शिवाय चिवड्याला अरोमाही छान येतो.
आता आपल्याला खोबऱ्याचे काप घालायचे आणि खोबऱ्याचे काप देखील लगेच तळले जातात, करपतात, म्हणून खोबऱ्याचे काप देखील आपल्याला अतिशय काळजीपूर्वक तळायचे आहेत. अगदी एका मिनिटातच खोबऱ्याचे काप तळले गेलेले आहेत. आत्ता जरी तुम्हाला या खोबऱ्याच्या कापांचा रंग फिक्का दिसत असला ना तरी कालांतरानं तो थोडासा डार्क होत जातो. आता हे खोबऱ्याचे काप देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवर काढून घ्यायचे आणि गरम असलेल्या तेलामध्ये आपल्याला मूठभर किशमिश म्हणजे मनुके घालायचे आणि मनुके टम्म फुगले की ते देखील काढून घ्यायचे आणि भाजलेल्या पोह्यांवर घालायचे. मनुक्यांमुळे या चिवड्याला खूप छान चव येते. आता उरलेल्या गरम तेलामध्ये आपल्याला मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या आणि कढीपत्ता देखील आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचे, चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जर मिरच्या आणि कढीपत्ता हे दोन्ही जिन्नस थोडे जरी ओलसर राहिले ना तरी आपला चिवडा लूज पडू शकतो, दमट होऊ शकतो, म्हणून आपल्याला अगदी कुरकुरीत खमंग खरपूस तळून घ्यायचे. म्हणजे दोन्ही जिन्नस तळताना कढीपत्त्याचा चांगला कुरकुरीत असा आवाज येतो. हे पहा, आपले दोन्ही जिन्नस अगदी खमंग खरपूस तळून झालेले आहेत. आता हे दोन्ही जिन्नस देखील आपल्याला भाजलेल्या पोह्यांवर घालायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 4 चमचे चिवडा मसाला घालायचा आहे. 4 चमचे म्हणजे आपण रोज पोहे खातो ना ते 4 चमचे चिवडा मसाला यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. वजनानं म्हणाल तर 25 ते 30 ग्रॅम. जर आपण गॅस चालू ठेवून हा मसाला परतला ना तर आपला सगळा मसाला करपून जाईल, म्हणून आपल्याला गॅस बंद करूनच हा मसाला फक्त मिनिटभर परतून घ्यायचा आहे. चिवडा मसाल्याची रेसिपी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा किंवा तुम्ही मार्केटमधील तुमच्या आवडीचा कोणताही चिवडा मसाला वापरू शकता. आपला चिवडा मसाला परतून झाला आहे. आता आपल्याला तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जोपर्यंत चिवडा मसाला पूर्णपणे थंड होतोय तोपर्यंत हे पहा, आपण पोह्यांवर जे जे जिन्नस तळून घातले होते ना ते सगळे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करेपर्यंत आपला मसाला देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा मसाला यामध्ये घालायचा आहे. आता कढईला जो थोडासा चिवड्याचा मसाला लागलेला आहे ना तो देखील उपयोगात यायला हवा, म्हणून यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स केलेले पोहे घालायचे आहेत. या कढईला लागलेल्या मसाल्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ते पोहे देखील यामध्ये घालायचे. आता हा तळून घेतलेला चिवड्याचा मसाला आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एका चमच्याच्या साहाय्यानं हा मसाला पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून हे पहा 2 चमच्याच्या साहाय्यानं हा सगळा मसाला या पोह्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 2 चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून झाल्यानंतर मात्र दोन्ही हातांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं अगदी हलक्या हातानं चोळत चोळत मिक्स करून घ्यायचं आहे. आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की हा चिवडा त्या कढईमध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि सुरुवातीचा 1 मिनिट हा चिवडा आपल्याला या कढईमध्ये परतत राहायचा आहे. सुरुवातीचा 1 मिनिट चिवडा मोठ्या आचेवर परतून झाल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवर हा चिवडा आपल्याला गरम होईपर्यंत किमान 5 ते 6 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे.
आपण सगळे जिन्नस पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स तर करून घेतलेत, परंतु आता पोहे थोडेसे थंड झालेले आहेत, त्यामुळे ते थोडेसे दमट झाल्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला हा चिवडा पुन्हा एकदा कढईमध्ये 5-6 मिनटं मंद आचेवर एकसारखा परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो पुन्हा कुरकुरीत होईल आणि सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील. हे पहा, 5 ते 6 मिनटं चिवडा मंद आचेवर अगदी गरम होईपर्यंत व्यवस्थित परतून घेतला आहे. आता हा गरम केलेला चिवडा आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर याची चव घेऊन पाहायची. तुम्हाला अजिबातच चव लागणार नाही, कारण यामध्ये आपण मीठ कुठे घातलं आहे. त्यासाठी हे पहा, इथे मी 2 मूठ साखर आणि 1 मोठा चमचा मीठ मिक्सरवर बारीक करून घेतले आणि आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस या चिवड्यामध्ये घालायचे आहेत. जरी आपण बारीक मीठ वापरत असलो ना, तरी बारीक मीठ डायरेक्ट घातलं ना तर ते चिवड्याच्या तळाशी जाऊन बसतं, म्हणून आपल्याला ते साखरेबरोबर मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस दोन्ही हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला चिवड्याची चव घेऊन पाहायची आहे. जर मीठ कमी असेल तर त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला चिवडा किती गोड हवा आहे त्याप्रमाणे पिठी साखर देखील घालायची आहे. आता हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो लूज पडणार नाही. पाहताना तुम्ही आपल्या चिवड्याला रंग किती मस्त आला आहे. हा चिवडा खाल्ल्यानंतर अजिबात त्रास होणार नाही, तो बाधणार नाही. एकदम साधासुधा पण स्वादिष्ट आणि चटकदार. ऐकलात ना आवाज, न तळता सुद्धा किती कुरकुरीत झालाय आणि तेलकट अजिबात नाही. आता खाऊन देखील दाखवतो, आवाज तर आहे का? झालाय ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा. खमंग स्वादिष्ट चटकदार तर तो असणारच आहे. मग तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये अशा प्रकारे खमंग कुरकुरीत स्वादिष्ट आणि अजिबात तेलकट नसणारा भाजक्या पोह्यांचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.